नमस्कार, gmarathinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आलो आहोत राणी राऊत मेकअप अकॅडमी या ठिकाणी. अं, स्वतः राणी राऊत या या ठिकाणी आहेत आणि एक उत्कृष्ट मेकअप आर्टिस्ट म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर दुबई या ठिकाणी त्यांना पारितोषिक म्हणजे त्यांचा सन्मान खऱ्या अर्थाने झालेला आहे. आणि अशाच एक वेगळ्या व्यक्तिमत्वाला आपण खऱ्या अर्थाने भेटायला आलो. भेटण्याचं कारण असं आहे का गेल्या काही दिवसापूर्वी सोशल मीडियाला बघितलं त्या एक वेगळ्या पद्धतीने तुम्ही मुलींचा मेकअप केला. खऱ्या अर्थाने काय होतं का आपण बघतो का मुलींना फक्त सुंदर दिसायला आवडतं, पण तुम्ही ते जे हॉरर फिल्म मध्ये जसं असतं त्या टाईपमध्ये जेव्हा आम्ही बघितलं तर खरं अर्थाने रात्रीच्या वेळेस बघितलं, खरं अर्थाने भीती वाटली.
बरोबर आहे.
आणि सिनेमामध्ये काम असतं ते मेकअप आर्टिस्टचं काम असतं आणि तेच खऱ्या अर्थाने आपण हुबेहूब या ठिकाणी दाखवलं आणि ते बघितलं.
बरोबर.
नंतर लक्षात आलं का चला आपण खऱ्या अर्थाने या अकॅडमीला भेट देऊया आणि आपण आलो आहोत त्यांच्यासोबत जरासा गप्पा मारूया नेमकी काय आणि ही कल्पना कशी सुचली आपल्याला.
ऍक्च्युली आता मेकअप आर्टिस्ट म्हणजे ऑलराऊंडर पाहिजे, कोणतीही गोष्ट असू द्या त्यामध्ये तिला एखादा चॅलेंजिंग असतात बघा, कोणतेही स्क्रिप्ट आलं काहीतरी करायचंय तर तिला आलंच पाहिजे. त्या गोष्टीनुसार माझ्याकडे जे पण काही स्टुडंट आहेत ते आज मेकअप आर्टिस्ट क्लास करतायत, त्यांना मला परिपूर्ण घडवायचं आहे, त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये मागे नाही राहिलं पाहिजे, त्या दृष्टीने मी त्यांना या सगळ्या गोष्टीचं नॉलेज देत असते.
आताच आपण राणी राऊत यांच्यासोबत संवाद साधला, एक सुंदर चेहरा बघितला आपण. आता खऱ्या अर्थाने त्या सुंदर चेहऱ्याने काय काय घडवलंय ते बघूया आणि कशा पद्धतीने हा मेकअप केलेला आहे. आपण आहोत त्यांच्या या हॉलमध्ये. आपण बघू शकतो की हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे दहा भूत या ठिकाणी आहे आणि या खऱ्या अर्थाने भूतांसोबत आपल्याला चर्चा करायची आहे. मात्र मित्रांनो, ही भूत वगैरे कोणी नाही, एक मेकअप कलाकार आहेत आणि एक उत्तम प्रकारे त्यांनी मेकअप केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने तो मेकअप बघून खऱ्या अर्थाने खरंच भीती वाटते आणि खूप सुंदर असा मेकअप केलेला आहे जो आपण प्रत्यक्षात हॉरर पिक्चर मध्ये बघतो आणि ती भीती काय असते ते इथं खऱ्या अर्थाने बघितल्यावर कळतं आणि ते खरंखुरं भूत माझ्या समोर आलंय आणि त्या भूतांना खऱ्या अर्थाने प्रश्न करणार आहे काय नेमकं आपल्या आपण मेकअप आर्टिस्ट आहोत. आतापर्यंत अनेक सुंदर चेहऱ्यांना तुम्ही अजून सुंदर केलं आहे आणि स्वतःचा चेहरा असा मेकअप एक भूतासारखा करून घेताय, काय वाटतं?
अ, आम्ही फर्स्ट टाइम करतोय, पण आम्हाला खूप छान वाटतंय. जेव्हा अ, ज्या वेळेस मॅमनी आम्हाला फर्स्ट टाइम मेकअप करून दाखवला होता, त्यावेळेस आम्ही पण घाबरलो होतो. पण आज जेव्हा आम्ही करतोय तर असं वाटतंय की भविष्य भविष्यामध्ये आम आम्हाला जर अशी नाही का चान्स भेटला मूवीमध्ये करायला तर आम्ही करू शकतो.
ओके,
त्याबद्दल मॅमचे खूप आभार, त्यांनी आम्हाला या अशा प्रकारचे पण काहीतरी नवीन शिकवले.
तर वेगळी कल्पना या राणी राऊत मॅडमची आहे, कारण की त्यांना भविष्यात वेगळी काहीतरी संधी मिळावी, त्या संधीचं त्या त्यांच्याकडून सोनं व्हावं, जी संधी आली तर तेच या ठिकाणी आहे. काय काय नाव आपलं?
माझं नाव विजयलक्ष्मी वर्मा.
ह्या सगळ्यांपेक्षा इतकं वेगळं मेकअप आहे तुमचा, यांचा आणि तुमचा.
कारण की हे सगळे फर्स्ट स्टुडंट आहे आणि मी सेकंड टाइम परत म्हणजे ऍडमिशन घेऊन इथं परत मेकअपसाठी आले होते, तर त्याच्यामुळे मला थोडंसं म्हणजे प्रॉपर जमतंय. पण मॅडमच्या गायडन्समुळेच मला हे सगळं करता आलं, एवढं नाही जमलंच नसतं आम्हाला. आम्हाला आधी मॅमनी मेकअप केला होता हॉररचा, तर मला पण खूप भीती वाटत होती. आम्हाला असं दगदग व्हायचं की आम्ही पुढं करणार आहे का की नाही करणार आहे, आम्ही शिकणार आहे की नाही. पण मॅम म्हणजे असं चांगल्या पद्धतीने सांगायचं ते लगेच समजलं जायचं आणि लगेच करता पण आ- यायचं आम्हाला ते मेकअप. त्याच्यामुळं आज आजपर्यंत मी अ, म्हणजे ब्रायडल ते सगळं घेतलं आम्ही, पण आज म्हणजे असं वाटतंय, म्हणजे गर्व वाटतंय आम्हाला की आम्ही हॉरर मेकअप सुद्धा करतो एकदम परफेक्टपणे. बस एवढंच सांगणार.
जर तुम्हाला ही संधी मिळाली हॉरर मेकअपची तर काय करता?
नक्कीच आम्ही त्यामध्ये यशस्वी ठरू, कारण की आम्हाला मॅमने जे गायडन्स केलेले त्यामुळे आम्ही म्हणजे त्यांच्या त्यांच्यासारखं तर नाही, पण त्यांच्या पावला पाऊल तर नक्कीच ठेवण्याचा प्रयत्न करू व त्याच्यात यशस्वी होऊ.
सगळ्यात तरुण आहात तुम्ही या ठिकाणी मेकअप म्हणजे मॅडम पण बोलल्या का एकदम छोटी मुलगी आहे तर ती मेकअप शिकते. शिक्षण काय आपलं?
मी आता एफ I B कॉमला आहे.
एफ बी कॉमला. आणि या संकल्पना कशी आली का आपण मेकअप आर्टिस्ट व्हायचा?
नाही, मला लहानपणापासूनच मेकअप आर्टिस्ट व्हायचं होतं, त्यामुळे मी अकॅडमी जॉईन केली.
म्हणजे लहान लहानपणात ते काजळ वगैरे भरायचं, म्हणजे
आता हा, लहानपणापासून सवय होती का नाही मला मेकअप आर्टिस्ट व्हायचंय.
म्हणजे लहान असतानाच काजळ भरायचं आणि भूत बनायचं <laughs> लहानपणातच ठरवलं. आणि आज खऱ्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी मोठ्यापणी पण घरी जेव्हा फोटो बघितला तेव्हा
घरी बघितल्यावरती घरचे पण खूप शॉक झाले होते. आम्ही आता सेकंड टाइम केला, फर्स्ट टाइम केला होता तेव्हा घरी दाखवले होते. घरच्यांना पण खूप छान वाटलं का आणि असं वेगवेगळ्या प्रकारचं काहीतरी करतात.
घरी असं कोणी म्हटलं नाही का तुम्ही तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचा मेकअप करायचा, हे काय तुम्ही करून बसलात?
हो, बोलले की सगळे घाबरले होते.
हा,
माझी बहीण तर खूप घाबरलेली होती. ती रात्रीचे दहा वाजता मला तिने कॉल केला होता, म्हणे हे काय केलेलं आहे म्हणून.
मग
तर मी तिला सांगितलं की मेकअप केलेला आहे म्हणून. पहिल्यांदा घाबरवलं, पण नंतर म्हटलं की मेकअप केलेला आहे.
म्हणजे सुरुवातीला तिला अं, वाटलं हे काय झालं?
हो, तिला वाटलं लागलेलं वगैरे आहे का काय.
हा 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 पण हे लागलेलं नाही वाटत.
नाही, लागलेलं नाही वाटत.
हा? आणि क- काय वाटतं ही म्हणजे वेगळी मॅमची संकल्पना वेगळी होती आणि अं, याच्यावर आपण अं, खऱ्या अर्थाने उतरला, काय म्हणाल?
मॅमनी खरंच खूप छान शिकवलं. मॅमनी जेव्हा पहिल्यांदा शिकवलं तेव्हा खरंच आम्ही पण खूप घाबरलेलो होतो, पण मॅमनी खूप छान शिकवलं, त्यामुळेच आम्ही करू शकलो.
खऱ्या अर्थाने तुम्हाला बघून मलाच भीती वाटायला लागली. <laughs> काय म्हणाल?
घाबरायचं तसं काही कारण नाहीये. आपण भरपूर अ, सुंदर मेकअप करतो, सगळं करतो, सगळे करू शकतो, पण हा हॉरर मेकअप हा खूप अवघड असतो. हा जमला पाहिजे. ते मॅमने आम्हाला एवढा सुंदर पद्धतीने शिकवलं ना का आज आम्ही तो मेकअप फर्स्ट टाइम केला तेव्हा पण आमचा खूप छान झाला होता आणि सेकंड टाइम केला तेव्हा खूप छान झाला. ही सगळी मेहनत आमच्या मॅमची.
तर आपण सगळ्यांसोबत चर्चा सा- केली आणि कशा पद्धतीने या हॉरर फिल्मच्या संदर्भात, मेकअपच्या संदर्भात यांनी क- कशा पद्धतीने हा मेकअप केला आणि या या याला या मेकअपसाठी ज्यांनी त्यांना प्रेरित केलं आणि एक छा- सुंदर असं अ, चित्र वेगळं काहीतरी पिंपळगावात अ, असंख्य कलाकार आहेत, या कलाकारांच्या माध्यमातून अ, जर भविष्यात अ, एखादी शॉर्ट फिल्म असो किंवा वेगळं काहीतरी, तर अ, तसं काहीतरी या अकॅडमी मार्फत देण्यात आलं. म्हणजे सो- अ, फक्त सौंदर्य नव्हे, सौंदर्याच्या पलीकडे या या ठिकाणी या अकॅडमीमध्ये शिकवलं जातं आणि त्यातच आपण खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांना खऱ्या खुऱ्या अर्थाने उतरवलं. काय म्हणाल आपण?
ह्या ठिकाणी जे माझ्या स्टुडंटला ह्या गोष्टी शिकवण्याचा मागचं कारण असं की भविष्यात त्यांच्या अ, साठी ही चॅलेंजिंग असणार आहे. का कसं असतं, नुसतं हॉररच नसतं, पण काही वेळेस असं जखम दाखवायची असते. छोटी छोटी मूवीज असतात त्याच्यामध्ये किंवा सिरियल असतात त्याच्यामध्ये थोडंसं जळालेली स्किन दाखवायची असते किंवा लागलेलं दाखवायचं असतं. या गोष्टी दाखवताना त्यांना ते अवघड नाही झालं पाहिजे, तर ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. ते त्यांना आधी व्यवस्थित आपल्याला जळलेली स्किन कशी असते, काय असते, मग त्याच्यावर हॉरर मेकअप कसा क्रिएट केला जातो हे शिकवण्याचा त्यांना मी सांग करून दाखवलं आणि मेन त्यांना शिकवलं पण आणि त्यांनी छान प्रकारे केलं पण, ते तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर त्यांना पुढे चालून भविष्यात कधीच कोणत्या गोष्टीची अडचण येणार नाही, हाच माझा हेतू होता.
अ, मुळात अ, ह्या मेकअप आर्टिस्टला खूप मागणी असते, मात्र या क्षेत्रात कुणी लवकर जात नाही, म्हणजे बा- बाकी या मेकअपच्या याच्यामध्ये तर अ, काय सांगाल या विद्यार्थ्यांना?
मी माझ्या विद्यार्थ्यांना हे सांगेल का कोणतीही गोष्ट जर आपल्याला आली ना, तिथे आपण मागे नाही जायचे, पुढे कंटिन्यू गेलात पाहिजे तुम्ही. जसं मी पण आज शून्यात नाही इथं आलेली, मी पण मूवीज मध्ये काम केले, अल्बम सॉंग्स मध्ये मेकअप आर्टिस्ट म्हणून काम केले, सिरियल मध्ये पण केले मुंबई येथे, सूर नवा ध्यास नवा, जर सुंदरा मनामध्ये भरली, सूर नवा, परत नवरी मिळे नवऱ्याला.
हम्म.
त्याच प्रकारे आता आपल्याला एक मूवी पण आलाय आमच्याकडे, तिची हॉरर मूवी आहे तो, त्यामध्ये आपल्याला एक संधी भेटते.
हम्म.
तर मग माझ्या हे स्टुडंटला पण एक काहीतरी नवीन ते एक बघण्याचा संधी मिळणार आहे, काम करण्याची संधी मिळणार आहे.
अ, खऱ्या अर्थाने वेगळं पण या राणी राऊत अकॅडमीमध्ये बघायला मिळालं. मी सगळ्या पिंपळगाव आणि परिसरातील नागरिकांना आणि अ, खास करून अ, तरुणींना आव्हान करतो का या अकॅडमीला भेट द्या आणि या ठिकाणचा मेकअप कसा असतो, यांच्या मार्गदर्शनाखाली हे विद्यार्थी कसे घडले आहेत याची माहिती घ्या आणि अ, तरच आपण ख- खऱ्या अर्थाने या ठिकाणी अ, ही अकॅडमी जॉईन करा आणि एक वेगळं काहीतरी तुम्हाला प्लॅटफॉर्म त्या उपलब्ध करून देतील हे मात्र नक्कीच.